Kolhapur येथील ज्योतिबा डोंगराच्या निर्जनस्थळी चाकूने वार करून चारित्र्याच्या संशयावरून सचिनने पत्नी शुभांगी हिची अत्यंत क्रूरपणे हत्या केली. सचिन आणि शुभांगी Kolhapur आतील ज्योतिबा डोंगरावर गेले होते. येथे गप्पा मारत असताना सचिन याने बेसावध असणाऱ्या शुभांगीवर चाकूने चेहरा, गळा आणि पोटावर वार केलं. यात पत्नीचा जागीच तडफडून मृत्यू झाला. आरोपीचं नाव सचिन चंद्रशेखर राजपूत असून पत्नीचं नाव शुभांगी आहे. भारतीय सैन्यात आठ वर्ष सेवा बजावणाऱ्या सचिन याने महिलेसोबत अश्लील वर्तन केल्यामुळं सैन्य दलातून बडतर्फ केलं होतं. पत्नीची हत्या केल्यानंतर आरोपी सचिन दुचाकीवरून फौजदार चावडी पोलीस ठाण्यात दाखल झाला. मी Kolhapur येथून आलो असून मी माझ्या पत्नीवर चाकूने वार करून तिची हत्या केल्याची कबुली दिली. सोलापूर पोलिसांनी Kolhapur पोलिसांशी संपर्क साधून खातरजमा करून घेतली. आरोपी सचिन याने Kolhapur पोलिसांना माहिती दिल्यानंतर कासारवाडी डोंगर पालथा घातल्यानंतर पत्नी शुभांगीचा मृतदेह सापडला. आरोपी सचिनने पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिची हत्या केल्याची माहिती समोर आली आहे.